कोल्हापुरातील प्रवेशद्वाराची दुरावस्था झालेली आणि कोल्हापूरकर हे चांगले संतप्त झालेले आहेत. प्रवेशद्वारावरील शाहू महाराजांचा फोटो फाटलेल्या अवस्थेत आहे. प्रवेशद्वारावरून कोल्हापूरकरांकडून पालिकेचा निषेध करण्यात येतोय. कोल्हापूर पालिकेला शाहू महाराजांचा विसर पडलाय का असा सवाल सुद्धा कोल्हापूरकरांनी उपस्थित केलाय. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शेखर पाटील. शेखर, कोल्हापूरचे प्रवेशद्वार आहे आणि त्याची तर दुरावस्था झालेली दिसते.
अमित, अगदी बरोबर आहे. कोल्हापुरातील हे प्रवेशद्वार आपण पाहिलं, या व्हिज्युअल्स वरूनच याचं विद्रुपीकरण कशा पद्धतीनं झालं हे लक्षात येतंय. खरं तर काही दिवसांपूर्वी देखील या संदर्भात काही लोकांनी आवाज उठवला होता, नागरिकांनी आवाज उठवला होता आणि त्यानंतर या भव्य कमानीवरती राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा फोटो असणारं एक शाहू नगरीत आपल्या सर्वांचं स्वागत अशा पद्धतीचं होर्डिंग जे आहे ते या ठिकाणी लावण्यात आलं होतं. मात्र गेल्या काही दिवसांपासून हे होर्डिंगची अवस्था अतिशय फाटल्यामुळे खरं तर दयनीय झाल्याचं पाहायला मिळते आणि म्हणूनच त्या प्रवेशद्वाराची अवस्था जी आहे ती तात्काळ दुरुस्त करावी, या ठिकाणी सुंदर असं होर्डिंग त्या ठिकाणी बनवण्यात यावं अशा पद्धतीची मागणी जी आहे ती करण्यात येते. आपण जर बघितले तरी दृश्य कोल्हापूरच्या शहरामध्येच प्रवेश करणारे हे मुख्य प्रवेशद्वार आहे आणि त्या ठिकाणीच अशा पद्धतीनं प्रवेशद्वार जे आहे ते विद्रूप झाल्याचं पाहायला मिळते आणि त्यामुळेच कोल्हापुरातील नागरिक जे आहेत ते संतप्त झालेत आणि महानगरपालिकेने याकडे तात्काळ लक्ष देऊन याची दुरावस्था जी आहे ती ठीक करावी अशा पद्धतीची मागणी जी आहे ती करताना पाहायला मिळते. अमित.
निश्चित शेखर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.